पन्नास टक्के पडणार.
बर, आता तुम्हाला चालताना उठताना काही त्रास होतो?
काही सध्या होत नाही, मी चांगली चलत आहे आता, शेतात सुद्धा जाते मी चलत.
बर.
लई दाखवलं, बार्शीला दाखवलं, नगरला दाखवलं, पुण्याला गेलतो.
हा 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 हा
मग पुण्या डॉक्टर म्हणले आम्हाला ऑपरेशन करा, पण मग आता आम्ही ऑपरेशन काय केलं ना.
हा हा.
मग तुमचा पत्ता आम्ही असं
नाव सांगा तुमचं पूर्ण.
त्रिवेणी जोगदंड.
त्रिवेणी जोगदंड. बर, गाव कोणतं तुमचं?
हो, बाबळगाव चौसाळ्यापासून.
कुठलं बाबळगाव? बर, आपल्याकडे ट्रीटमेंट चालू करून आज तुम्हाला एक दहा ते बारा दिवस झाले, म्हणजे आपण तीस तारखेला ट्रीटमेंट चालू केली ती.
हो हो हो, तीस तारखेला केलेलं.
पंधरा दिवस म्हणजे जवळपास पंधरा दिवसच झाले तुम्हाला ट्रीटमेंट चालू करून.
हो.
बर, काय काय त्रास होतो तुम्हाला माझ्याकडे यायच्या अगोदर?
म्हणजे म- कंबर दुखत होतं, गुडघे दुखत होते, असं पायाने चला येत नव्हतं, डाव्या पायाने.
हम्म. हा हा.
मग त्रास होत मला, चला येत नव्हतं.
बर, म्हणजे तुम्हाला अं, चालायला लागलं तर काय त्रास व्हायचा?
असं चमकायचं, असं अं, शिरा चमकायच्या डाव्या पायाच्या.
शिर चमकायची पायातली.
हो.
बर, अं, तुम्ही ह्याच्या अगोदर दाखवलं होतं का कुठं?
लय दाखवलं, खूप कुठं बी दाखवलंय.
हम्म. हम्म.
नगर ऑपरेशन करा म्हणत होते, मणक्याचं, गुडघ्याचं करा म्हणत होते.
काय सांगायचे तुम्हाला डॉक्टर तिथं? बर, तुमचा प्रॉब्लेम होता की कमरेच्या चौथ्या पाचव्या मणक्यामधून नस दबलेली होती तुमची, गादी सरकल्यामुळे नस दबली होती, त्याच्यामुळे खाली पायात त्रास व्हायचा, त्याला सायटिका म्हणते.
हो हो. तर हो.
बर, आता दहा दिवसात तुम्हाला किती टक्के आराम पडला?
आता पन्नास टक्के पडणार.
बर, आता तुम्हाला चालताना उठताना काही त्रास होतो?
काही सध्या होत नाही, मी चांगली चलत आहे आता, शेतात सुद्धा जाते मी चलत.
म्हणजे दहा दिवसातच तुम्हाला जवळपास एवढा आराम पडला.
हो, चांगला फरक पडला. हो.
बर, अगोदर तुम्हाला मांडी घालून बसता यायचं?
नाही ना, बसा येत नव्हतं मांडी घालून, असं ब उठलं तर बसलं तर उठा येत नव्हतं, असं चला येत नव्हतं सरसर.
हम्म. हा हा.
हं, हं.
बर, दहा दिवसात किती वेळेस आलात तुम्ही थेरपीसाठी पुन्हा?
अं, ही तिसरी वेळेस आहे.
तिसरी वेळेस, म्हणजे दहा दिवसात तीन वेळेस, तीन थेरपी मध्ये.
नाही, ही दुसरी वेळेस आहे. पहिल्या वेळेस मध्ये अं, सोमवारी ना, तिसरी.
अच्छा, म्हणजे तीन थेरपी मध्येच तुम्हाला एवढा फरक पडला.
हो हो हो.
बरं, तुम्ही बऱ्याच ठिकाणी दवाखान्यात जात होता.
लय दाखवलं, बार्शीला दाखवलं, नगरला दाखवलं, पुण्याला गेलतो.
हा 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 हा
मग पुण्या डॉक्टर म्हणले आम्हाला ऑपरेशन करा, पण मग आता आम्ही ऑपरेशन काय केलं ना.
हा हा
मग तुमचा पत्ता आम्ही असं ब- हे केलं म्हणून आम्ही इथं आलो पुन्हा.
हा. तुम्हाला पत्ता कुठून मिळाला माझा?
पत्ता आमच्या ह्याच्या मोबाईलवर आला ना, युट्यूबवर आला.
अच्छा, म्हणजे तुम्ही जसं मी तुमची आज मुलाखत घेतो, तुम्ही अशीच मुलाखत बघून आपल्या बीडला हा संजीवनीमध्ये आलात.
हो हो, असंच असंच ऐकले मुलाखत. हो हो.
बर, अं, आता तुम्ही चलून दाखवा बरं थोडस.
नाही चलत आहे नाही का अशी, हो का आता अशी चलत आहे, चला येत नव्हतं, माझ्या पायाचा फरकच होता बघा.
इकडे या परत. पाय फरकायचा चालताना.
असं नाही करत, असं असं काय असंच करत चलत मी अशी करत.
हा हा.
आता आता असं पाय उचलतोय चांगला असं गुडघ्यातून.
पाय व्यवस्थित उचलतोय तुमचा.
हो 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 हो.
बर, आणि बसून दाखवा बरं.
हे काय असं बसते आता.
अगोदर बसता यायचं का?
हो, थोडं असं मी टेकूनच बसावं लागत होतं.
हा, असं बसता येत नसायचं रिकामं, आता बसता येतं मांडी घालून.
हम्म. मांडी घालून आता हे काय येते मांडी घालून.
आणि आता उठून दाखवा बरं.
जा.
उठताना अगोदर असंच म्हणजे बरं, उठता येत नसायचं.
असं हात टेकून उठत होते मी. हा हा.
बरं बसा
हे का असं.
वरती, बसा बेंचवर.
हम्म.
बर, आता जे व्हिडिओ बघतेत लोक, हा बऱ्याच जणांना वाटतं की बाबा दहा दिवसामध्ये फरक पडणं शक्य नाही किंवा काय काय तुमचं काय मत आहे आपल्या दवाखान्याबद्दल, ट्रीटमेंट बद्दल?
हो. हो हो. चांग चांगलं चांगलं मत आहे आमचं.
काय म्हणजे काय सांगणार काय तुम्ही, जर दोन शब्द सांगायचे झाले आपल्या दवाखान्याबद्दल, ट्रीटमेंट बद्दल, तर काय सांगणार?
चांगलं आपल्याला फरक पडाय, चांगलं वाटतंय, असं आराम वाटतोय गोळ्या खाल्ल्यापासून, असं माणसाला वाटतंय ना.
हा हम्म. हा हा बरं, आणि गेले किती वर्ष झालं तुम्हाला हे त्रास होता?
आम्हाला दहा वर्षाचा त्रास आहे बघा.
दहा वर्षाचा त्रास होता तुम्हाला. बर.
आधी एक गुडघा चमकला, पुन्हा गुडघा चमकल्या पुन्हा मग आता हे दोन वर्षात हे दुखून दुखायला लागलं.
हा. बर.
वाकडं चलो चलो गॅप पडा ना मग.
हा, कमरेत गॅप आलता.
एम आर I केलता बार्शीला जाऊन.
हा हा बरोबर आहे ना, एम आर I आहे आपल्याकडे.
मग ते बघ.
तुमच्या चौथ्या पाचव्या मणक्यातली गादी सरकून नस दबली असं त्याच्यात क्लिअर होतं.
हो. हो.
बरं, आता वाटतं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल असं वाटतंय का?
नाही नाही आता.
बरं. ठीक आहे, धन्यवाद.
हम्म.